गडचिरोलीमध्ये माओवाद्यांनी जवानांवर हल्ला केल्याचा प्रयत्न केला. धोडराज इथल्या अभियानावरून परतत येत असताना सी सिक्स्टी जवानांच्या ताफ्यावर आयईडीचा स्फोट घडवत हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. धोडराज भामरागड पुलाजवळ माओवाद्यांनी लोखंडी क्लेमोरनं हा स्फोट घडवला आणि या स्फोटामध्ये दोन जवानांच्या हाताला किरकोळ जखम झाली. जवानांच्या सतर्कतेमुळे माओवाद्यांच्या हल्ल्याचा प्रयत्न हाणून पडलाय. या भागात जवानांकडून परिसरात सध्या शोध मोहीम सुरू आहे. माओवाद्यांनी जवानांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये सी सिक्स्टी जवानाच्या ताफ्यावर आयईडीचा स्फोट घडवत हल्ल्याचा प्रयत्न केला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे यांच्याकडून. आशिष, नेमका कशा पद्धतीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि सध्याची परिस्थिती काय?
ज्या भागातून पोलिसांचं सर्च ऑपरेशन सुरू असतं त्या भागाच्या रस्त्यांवर जे कच्चे रस्ते असतात त्या रस्त्याच्या मधोमध कुकरमध्ये काही स्फोटकं लपवून ठेवली जातात आणि ती जवानांच्या येण्याच्या वेळी उडवली जातात. या अशा पद्धतीच्या सगळ्या स्फोटकांना क्लेमोर बॉम्ब असं म्हटलं जातं आणि तशा पद्धतीचा हा बॉम्ब होता. धोडराज या भागातून ही जी सर्च ऑपरेशनची पार्टी होती, पथक होतं सी सिक्स्टी जवानांचं, हे परतत होतं आणि अशा पद्धतीनं त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आहे. एक पूल होता आणि पुलाच्या बाजूला आधीच खोदून ठेवलेल्या ठिकाणी ही क्लेमोर बॉम्ब लपवण्यात आले होते आणि ऐनवेळी त्याचा स्फोट करण्यात आला. मात्र हे जे पोलीस पथक होतं नक्षल विरोधी अभियान पथकाचं, ते पथक सतर्क होतं. काही त्याच्यातले स्फोटक उडून, काही खिळे उडून काही जवानांच्या हाताला लागले आहेत. त्याच्यापैकी दोन जवान किरकोळ जखमी आहेत आणि तातडीने या भागामध्ये नक्षल विरोधी सर्च अभियान सुरू करण्यात आलं आहे.
नक्कीच आशिष, त्यामुळे हा प्रयत्न हाणून पाडण्यात आला. सध्या जवानांकडून सुद्धा शोध मोहीम सुरू असल्याची माहिती आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.